नमस्कार, मी Rukmini Recipes and Songsमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासाठी पौष्टिक अशी केसांसाठी चटणी बनवणार आहे. यासाठी मी तीळ, जवस आणि कडीपत्ता याचा वापर करून ही चटणी बनवणार आहे. तर प्रथम आपण तेल थोडे तेल घेऊन तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोड्या तेलामध्ये जवसही चांगले भाजून घ्यायचे आहे. जवस भाजताना त्याचा चांगला तडतड आवाज आला पाहिजे आणि फोडल्या क्षणी ते कटकन तुटले पाहिजेत. याचप्रमाणे आपण थोडे तेल घालून कडीपत्ताही कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. या तिन्ही जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्यामध्ये कडीपत्ता, तीळ आणि जवस, त्याचप्रमाणे लसूणही थोडा तेलात भाजून घालायचा आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ घालून चटणी मिक्सरमधनं थोडीशी जाडसरच करायची आहे. ही चटणी जर तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि स जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.